नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. टिप नंबर एक, किचनमधील टाईल्स तेलकट होऊ नयेत म्हणून फोडणी दिल्यानंतर एखादा झाकणीचा किंवा ताटाचा थोडा आडोसा कढईवर किंवा पॅनवर धरा, जेणेकरून निघणारा तेलकट धूर त्या ताटावर किंवा झाकणीवर जमा होईल आणि थेट भिंतीवर जाणार नाही. टिप नंबर दोन, ॲनिमिया रक्त कमी असण्याचा त्रास असलेल्या महिलांनी तीन खजूर रात्रभर भिजवून ठेवावेत व दुसऱ्या दिवशी सकाळी रिकाम्या पोटी खावेत, त्याचे पाणी प्यावे. यामुळे ॲनिमिया लवकर बरा होईल. टिप नंबर तीन, पावसाळ्यात लाकडी दरवाजे कधीकधी उघडताना आणि बंद करताना अडकतात, त्यामुळे त्याच्या बिजागरींना उरलेला आंघोळीचा साबण तीन ते चार वेळा घासा. यामुळे दरवाजे सहज उघडझाप होतील. महिलांसाठी खास टिप नंबर चार, ज्या महिला लठ्ठ आहेत त्यांनी आपल्या आहारात शिमला मिरची आणि काकडीचे सेवन नक्कीच करावे आणि शक्य तितकी घरगुती कामे करावीत. यामुळे त्यांचा लठ्ठपणा कमी होईल. अतिशय खास टिप नंबर पाच, पुऱ्या कमी तेलकट व्हाव्या आणि पुरीला छान असा रंग पण यावा, पुरी टम्म फुगावी यासाठी पुरीची कणिक मळताना त्यामध्ये एक चमचा साखर अवश्य टाकावी. टिप नंबर सहा, आंघोळ करताना कधीही पटकन डोक्यावरून पाणी घेऊ नये, पॅरालिसिस, हार्ट अटॅक येऊ शकतो. प्रथम पायावर, गुडघ्यावर, मांडीवर, पोटावर, छातीवर, खांद्यावर पाणी टाकत चोळत स्नान करावे. नंतर डोक्यावर हलके पाणी घ्यावे. यामुळे रक्तसंचार पायाकडे होतो व त्रास होत नाही किंवा चक्कर येत नाही. तर आंघोळ करताना ही ट्रिक्स फॉलो करा. टिप नंबर सात, इडलीचे पीठ चुकून जर पातळ झाले असेल तर अशा वेळी काय करावे हा प्रश्न पडला असेल तर अशा वेळेस जाड पोहे आणि रवा मिक्सरमधून बारीक करून बॅटरमध्ये मिसळा. यामुळे इडल्या छान जाळीदार आणि मऊ होतात. टिप नंबर आठ, जर तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असेल तर तुम्ही रोज पोहे खावेत, तुम्हाला यामुळे आराम मिळेल. टिप नंबर दहा, चेहऱ्यावर काळे तीळ असल्यास फुलकोबीचा रस काढून जिथे तीळ असेल तिथे मसाज करा. यामुळे तीळ हळूहळू कमी होऊ लागतील. प्रत्येक महिलासाठी खास टिप नंबर अकरा, मासिक पाळीच्या काळात महिलांनी थंड पाण्याचे सेवन अजिबात करू नये. यामुळे मासिक पाळी अनियमित होते. उपयुक्त टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा.
टीप नंबर बारा, चहा पिणे टाळा. ऐंशी प्रकारचे आजार नुसत्या चहा पिण्याने होतात. निरोगी शरीरासाठी अतिशय महत्त्वाची टीप नंबर तेरा, जेवताना कधीही वरून मीठ घेऊ नये. यामुळे रक्तदाब, ब्लड प्रेशर वाढतो. टीप नंबर चौदा, जे लोक घाईने जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होतो. त्यामुळे अन्न पचत नाही आणि लठ्ठपणा देखील यामुळे वाढतो. टीप नंबर पंधरा, गावरान चवीचा डाळ कांदा बनवताना कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतावा. यामुळे डाळ कांदा चवीला खूपच जास्त चविष्ट व टेस्टी असा लागतो. टीप नंबर सोळा, पालकची भजी बनवताना त्यात हिंग तसेच आमचूर पावडर घाला. यामुळे भजी छान टेस्टी अशा होतात. टीप नंबर सतरा, आंबाडीची भाजी करताना प्रथम आंबाडीची भाजी थोडीशी परतून घ्यावी व त्यात एक कांदा बारीक चिरून टाका. फोडणीसाठी थोडासा लसूण वापरावा. यामुळे आंबाडीची भाजी टेस्टी होते. तसेच त्यामध्ये तिखट देखील जास्त प्रमाणात घाला. यामुळे आंबाडीची भाजीला खूप छान अशी चव येते. टीप नंबर अठरा, मासे खाताना काटा घशात अडकल्यास एक ते दोन केळी वरून खावीत. स्वयंपाकघरात प्रत्येक सुगरणीसाठी कामी येईल अशी टीप नंबर एकोणीस, डोसा बनविताना डोशाचे पीठ तव्याला चिटकू नये म्हणून वांग्याचा किंवा कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवावा. तर डोसा बनवताना ही ट्रिक ट्राय करा. टीप नंबर वीस, घरातील कोणताही पंखा, एक्झॅक्ट फॅनसुद्धा स्वच्छ ठेवायचा असेल तर रॉकेलमध्ये कापडाची चिंधी बुडवून त्याने फॅन घासून पुसा. तर फॅन स्वच्छ करण्यासाठी ही टीप ट्राय करा. टीप नंबर एकवीस, लहान मुलांच्या गालावर किंवा अंगावर चट्टे असतील तर मुलांच्या आहारात पालेभाज्या आणि कडधान्याचा समावेश जरूर नक्की करा. अतिशय महत्त्वाची व उपयुक्त टीप नंबर बावीस, डोळे आणि शरीर खूप पांढरे पडले असेल तर ती पांढऱ्या काविळाची लक्षणे आहेत हे समजावे आणि लगेचच डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. टीप नंबर तेवीस, पावसाळी दमट हवेत खोबऱ्याचे डोल तसेच ठेवू नये. एकाच्या दोन वाट्या करून उडीद डाळीत ठेवाव्यात, म्हणजे त्यांना बुरशी न लागता त्या चांगल्या राहतात. टीप नंबर चोवीस, मेथीचे लाडू बनवताना किंवा करताना मेथी न भिजवता मेथीचे लाडू करायचे असल्यास मेथी चांगली भाजून घेऊन पावडर तयार करून ती रव्याबरोबर लाडू करावेत. टीप नंबर सव्वीस, खेकडे खाल्ल्याने सांधेदुखी कमी होते. टीप नंबर सत्तावीस, कोबीचे मंचुरियन बनवताना पिठात थोडेसे कॉर्नफ्लॉवर घातल्यास मंचुरियन अधिक टेस्टी व कुरकुरीत असे होतात. तर मंचुरियन बनवताना ही ट्रिक ट्राय करा. वरील उपयुक्त व खास टिप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. तसेच उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला व मित्रपरिवाराला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.